नमस्कार मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये या अपूर्वाने नेत्राचं सगळं भांडं फोडलेलं आहे. नेत्राचं खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक सगळ्यांसमोर आलेलं आहे आणि अमेयसुद्धा निर्दोष सुटून घरी आलेला आहे. पण मित्रांनो, आता पुढे काय? ही नेत्रा गप्प बसणार आहे का? ही लवकरच अंजली वर्तक सोबत मिळून अजून एक नवा प्लॅन करणार आहे. हे काय कधी सुधारणार नाही. कानेटकर कुटुंबाला बर्बाद करण्यासाठी या दोघी कोणत्याही थराला जाऊ शकतात. मित्रांनो, झालं असं की नेत्राचं भांडं फुटल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा अपूर्वा आणि तिची आती नेत्रासाठी जेवणाचा डबा घेऊन जाणार असतात, परंतु डॉक्टर कौशिक त्यांना सांगतात की हे सगळं करण्याची आता काहीच गरज नाही आहे, कारण नेत्रा ही हॉस्पिटलमधून पळून गेलेली आहे, ती हॉस्पिटलमध्ये कुठेच नाही आहे. तेव्हा या दोघींना धक्काच बसतो. आता मित्रांनो, तुम्ही सांगा, या हॉस्पिटलमध्ये नेत्रा ॲडमिट आहे आणि ती एकटीच अशी स्वतः गायब होऊ शकत नाही. त्यामुळे आता काल घडलेला सगळा प्रकार अंजली वर्तकला समजला असेल आणि यानंतर अंजली वर्तकनेच नेत्राला हा सगळा सल्ला दिला असेल आणि अंजली वर्तकच्याच सल्ल्याने नेत्रा ही हॉस्पिटलमधून गेले असेल किंवा ती स्वतः यात सामील असेल. आता अजून या दोघी काय दिवे लावतात हे आता आपल्याला येणाऱ्या भागातच समजेल. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.